सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्द साद या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग 5. त्याने इशाऱ्याने विचारले, काही हवं आहे का? प्रियांशने पाणी पाहिजे असा इशारा दिला व त्याने ओरडून प्रियाला सांगितले, अगं प्रिया, त्याला पाणी पाहिजे आहे, पाणी नेऊन दे, तो केव्हाचा बघत आहे. मला कळतच नव्हते याला काय पाहिजे आहे. शेवटी मी त्याला स्वतःहून विचारले तेव्हा तो म्हणाला, मला पाणी पाहिजे, त्याला खूप तहान लागली आहे, कदाचित घेऊन जा पाणी. प्रियाने गॅलरीमध्ये उभे असलेल्या प्रियांशकडे पाहिले. तिला मात्र तो फार तहानलेला दिसला नाही. तरीसुद्धा मोठ्या भावाचे म्हणणे कसे काय न ऐकणे शोभणार नाही म्हणून ती म्हणाली, ठीक आहे, घेऊन जाते, काळजी नको करू तू. प्रियांशला फार आनंद झाला. लांबून बघत असलेली प्रिया आता आपल्या खोलीमध्ये येणार आहे. आल्यानंतर तिला आपण बाहेर जाऊ द्यायचे नाही असा विचार त्याने केला. लगेच तो आपल्या खोलीमध्ये जाऊन आपल्या पलंगावर जाऊन तो झोपण्याचे नाटक करण्यासाठी प्रियांशने चादर पांघरून घेतली. जिना चढत असल्याचा आवाज त्याला येत होता. त्याला वाटले येणारी व्यक्ती ही नक्कीच प्रिया आहे. चोरून लपून बघण्याचा सुद्धा त्याने प्रयत्न केला नाही. तो तसाच पडून राहिला. कुणीतरी पाण्याचा जग आणि ग्लास घेऊन आलेले होते. त्या व्यक्तीने तो पाण्याचा जग आणि ग्लास टेबलावर ठेवला, लाईट बंद केला आणि प्रियांश झोपलेला होता त्या पलंगाकडे प्रियांशला बघण्यासाठी येऊ लागला. प्रियांश मनातल्या मनात विचार करत होता, अरे बापरे, मी आल्यावर लाईट बंद करण्याबद्दल विचारसुद्धा व्यक्त केला नव्हता. इथे तर माझी बायको माझ्यापेक्षाही पुढे ॲडव्हान्स निघाली. आल्यावर तिने स्वतःच लाईट बंद केला. तेवढ्यात प्रियांचे लक्ष गेले की आलेली व्यक्ती आपल्या चेहऱ्यावरची चादर हटवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याने चादर हटवू दिलीच नाही. उलट सरळ आपल्या दोन्ही हातांनी आलेल्या व्यक्तीला आपल्या अंगावर जोरात ओढून घेतले. अतिशय जड असे ते शरीर त्याला जाणवले आणि तो मनातल्या मनात विचार करून, प्रिया तर जेमतेम 30-35 किलो वजनाची असेल. आपल्या अंगावर पडलेलं वजन हे साधारण 70 किलोच्या वर आहे. म्हणजे आपण ज्या व्यक्तीला आपल्या अंगावर ओढले आहे ती नक्कीच प्रिया नाही. त्याला आपली चूक लक्षात आली होती, परंतु आता काय करणार? आलेली व्यक्ती पटकन उठली आणि लाईट लावला. प्रियांशने सुद्धा आपल्या अंगावरची चादर अंगावरून खाली फेकली आणि कोण आपल्या रूममध्ये आला आहे ते बघितले तर तो प्रियाचा मोठा भाऊ होता. त्याला आता फारच अस्वस्थ वाटले.
तो काहीच बोलला नाही, परंतु राग मात्र फार आलेला होता. प्रियाच्या मोठ्या भावाला ते जाणवले. तो स्वतःहून म्हणाला, प्रियाच्या हाताला मेहंदी लावली आहे म्हणून मी स्वतःच पाणी घेऊन आलो होतो. मला काय माहिती तुम्ही असे काही कराल. बरे झाले आईला मी इकडे पाठवले नाही, नाहीतर आत्तापर्यंत तिची कंबर मोडली असती. बिचारी माझी आई वाचली. जर एका क्षणासाठी प्रियांशने खरंच विचार केला, प्रियाच्या मोठ्या भावाच्या जागी जर चुकून त्याची सासू असती तर किती मोठी आपत घडली असती. आणि त्याला त्याच्या वागण्याचा पश्चाताप झाला. आता कुठे त्याच्या आत्म्याला झोप लागणार होती. तो रात्रभर जागी राहणार होता हे मात्र नक्की. किती मेहंदी काढते, लग्नामध्ये काढली होती तेवढी मेहंदी कमी पडली होती का तिला? तो रागारागात बोलला. तिच्या प्रिय मैत्रिणीचा साखरपुडा आहे, ती मेहंदी नाही काढणार तर कोण काढणार? तो प्रियांशकडे न बघताच म्हणाला, माझ्या मित्राचे 2 दिवसापूर्वी लग्न झाले, मी काहीच नाही केले. काय झालं? काहीच नाही झालं. त्याला सुद्धा राग नाही आला. या मुलींचे काय असते मला काही माहिती नाही, परंतु यांना सवय असते दुसऱ्याच्या दुःखाला दुःख म्हणायची आणि दुसऱ्याच्या सुखाला आपलं सुख म्हणायची. प्रियांश अंगावर चादर पांघरत म्हणाला, पाणी टेबलवर ठेवले आहे, तहान लागली तर पिऊन घ्या. असे सांगून प्रियाचा भाऊ रूममधून पुन्हा खाली निघून गेला. मला वाटले इथे राहण्याचा आग्रह करत आहे म्हणजे माझ्या खोलीमध्ये नक्कीच प्रिया येणार. इथे तसे काहीच झाले नाही. त्याला आता पूर्णपणे वाटले होते की आपल्याला इथे एकटेच झोपावे लागणार आणि तो शांतपणे झोप काय लागणार नव्हती, पण तरी आपल्या पलंगावर झोपण्याचा प्रयत्न करण्यासाठी डोळे त्याने गच्च मिटून घेतले. थोडा झोपेमध्ये असताना पुन्हा त्याला दरवाजा उघडण्याचा आवाज आला. कुणीतरी आपल्याकडे येत आहे. आलेली व्यक्ती कॉटवर एका बाजूला प्रियांच्या विरुद्ध दिशेला झोपला. त्याला मेहंदीचा वास आला. प्रियांशला जसा मेहंदीचा वास आला तसेच त्याला लगेच कळले की या वेळेस खरंच प्रियाच आपल्या खोलीमध्ये आलेली आहे. लबाड कुठली, असे म्हणत त्याने त्याच्या जवळ झोपलेल्या व्यक्तीचा गाल पकडला आणि ती झोपलेली व्यक्ती मोठमोठ्याने ओरडत प्रियांशला दूर करू लागली. हा सुद्धा आवाज प्रियाचा नव्हता. त्याने पटकन हात मागे घेतला आणि तो उठून त्याने स्वतःच लाईट लावला. पाहिले तर पुन्हा प्रियाचा भाऊ.
तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? तुम्ही का माझ्या खोलीत येत आहात? प्रियांश त्याच्यावर जोरात ओरडला. ही खोली तुमची कधीपासून झाली? त्याने अतिशय नम्रपणे विचारले. मी झोपलो त्या दिवसापासून, त्या क्षणापासून, प्रियांशने पण उत्तर दिले. अहो, पण तो काही बोलणार तेवढ्यात प्रियांशने त्याच्याकडे रागाने बघितले आणि तो शांत झाला. तुम्ही सारखे सारखे काय माझ्या खोलीत येत आहे? मला नाही आवडत. मी प्रियाची वाट बघत आहे आणि तुम्ही काय येत आहात? तुम्हाला कळत नाही का? प्रियांश अगदी सरळ बोलला. मी तुम्हाला तेच सांगत आहे, तुम्ही चुकीच्या खोलीत आला आहात. प्रियाची खोली तिकडे आहे, तुम्ही माझ्या खोलीत झोपले आहात. मला माझ्या पलंगावर झोपल्याशिवाय झोप लागत नाही. मी तुम्हाला सांगण्यासाठी तेव्हासुद्धा आलो होतो, पण तुम्ही जो प्रकार माझ्यासोबत केला तेव्हा मला वाटले याला झोप लागल्यावर येतो. पुन्हा तुम्ही मला त्रास द्यायला लागले. कठीण आहे बाबा तुमचे. एक तर तुम्ही स्वतःहून माझ्या खोलीत झोपता आणि अजून वरतून मलाच रागवता. पाहुण्यांनी असं वागायचं नसतं, एवढंच कळत नाही का तुम्हाला? तो पण प्रियांशवर आवाज चढवत बोलला. अरे देवा, आपल्याला जायचे कोणत्या खोलीत होते आणि आपण आलो कोणत्या खोलीत? आपलीच चुकी झाली आहे. आता काय करायचे? मग शेवटी त्याने विचारले. ठीक आहे, जातो मी, असे म्हणत प्रियांश त्या खोलीतून बाहेर निघाला. शेजारच्या खोलीमध्ये प्रिया आहे म्हणून त्याने दरवाजा ढकलण्याचा प्रयत्न केला तर प्रियाने आतून कडी लावली होती. आता एवढ्या रात्री तिला आवाज द्यायचा म्हणजे पुन्हा घरातील सर्वांना माहिती पडेल. तरी त्याने एकदा दोनदा कडी वाजवली, परंतु प्रिया काही होकार देत नव्हती आणि कदाचित तिला गाढ झोप लागली होती. पुन्हा प्रियाच्या मोठ्या भावाच्या खोलीकडे येत प्रियांशने पाहिले तर त्याने सुद्धा आत्तापर्यंत आपल्या दरवाजाची कडी लावून घेतली होती. अरे देवा, आता आपण कुठे झोपायचे, असा विचार त्याच्या मनात आला आणि शेवटी तो खाली हॉलमध्ये असलेल्या सोफ्यावर येऊन झोपला. सकाळी प्रियांश उठला तेव्हा घरातील सर्व सदस्य त्याच्या अवतीभोवती जमलेले होते आणि त्याच्याकडे एकसारखे बघत होते. काय हो जावई बापू, झोपेत चालायची सवय आहे का तुम्हाला? सासूबाईंनी आपल्या पदराला आपल्या बोटांमध्ये गुंडाळत प्रियांशकडे बघत चेष्टा केली. प्रियांश काही बोलणार तेवढ्यामध्ये प्रिया स्वतःच ओरडून उठली. बाई, एवढी भीती वाटत होती का माझ्याजवळ झोपायची तुम्हाला? इथे खाली येऊन असे एकटेच सोफ्यावर झोपून राहिले. घरी गेल्यानंतर तुमच्या आईला मी काय सांगणार आहे? लग्नाला अजून 8 दिवस सुद्धा झाले नाही आपल्याला आणि तुम्ही असे इकडे हॉलमध्ये असाच पाहुणचार केला का?
तुझ्या आईवडिलांनी असे मला म्हटले तर मी काय उत्तर देणार आहे? असे बोलत असताना प्रियाला फार दुःख होत होते असे ती दाखवत होती. परंतु जसे तिच्या बाबांनी प्रियांश आणि प्रियाकडे पाहून पाठ फिरवली तर प्रियांशने लगेच प्रियाकडे रागाने बघितले आणि प्रियाने सुद्धा लगेच दोन्ही हात डोक्याला लावून वाकुल्या दाखवत ती म्हणाली, मी काय तुम्हाला खाणार थोडीच होती. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.